Sayali science वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बुद्ध पौर्णिमा का साजरी केली जाते. बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मीयांचा सर्वात महत्त्वाचा सण व उत्सव आहे. हा सण जगभरात विशेषतः भारतात वैशाख पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी तथागत गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती व महापरिनिर्वाण या तीनही घटना झाल्या आहेत. बुद्ध पौर्णिमा तीन कारणांसाठी विशेष आहे. हा विशेष योगायोग म्हणजे वैशाख पौर्णिमेच्या दिवशीच म्हणजे बुद्ध पौर्णिमेच्या दिवशीच गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. याच दिवशी बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती आणि याच दिवशी बुद्धांचे महानिर्वाण झाले होते असे सांगितले जाते. बुद्ध पौर्णिमा केवळ भारतातच नव्हे तर जगभरातील अनेक देशात साजरी केली जाते. बुद्ध पौर्णिमेला वेगवेगळ्या देशांमध्ये याला वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. उदाहरणार्थ याला विशाखामध्ये बुका, इंडोनेशियामध्ये वेसाक आणि श्रीलंका आणि मलेशियामध्ये वेसाक म्हणतात आणि भारतात याला बुद्ध पौर्णिमा असे म्हणतात. बौद्ध धर्माचे संस्थापक महात्मा बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त हा सण साजरा केला जातो. तैवान सरकारने बुद्ध पौर्णिमा सुरू केली, त्यानंतर ती दरवर्षी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. हा सण आशिया खंडातील अनेक देशांमध्ये साजरा केला जातो आणि हा सण बौद्ध धर्मातील सर्वात पवित्र सण आहे. तो वेगवेगळ्या चालीरीतींनी साजरा केला जातो. बौद्ध जयंती किंवा पौर्णिमेचे समारंभ आणि विधी पौर्णिमा भारतभर साजरी केली जात असली तरी पण तिचे मुख्य ठिकाण म्हणजे बोधगया, जे गौतम बुद्धांचे तीर्थक्षेत्र आहे. हे ठिकाण महात्मा बुद्धांसाठी प्रसिद्ध आहे. हे ठिकाण बिहार राज्यात आहे आणि त्याचा संबंध महात्मा बुद्धांशी जोडला गेला, म्हणूनच या ठिकाणी बुद्धाची पूजा केली जाते आणि बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाते. बौद्ध धर्माचे अनुयायी या दिवशी बुद्धांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर मेणबत्ती पेटवतात, तसेच फुले अर्पण करतात, प्रार्थना करतात. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सर्वजण शुभ्र वस्त्र परिधान करून पौर्णिमा साजरी करण्यासाठी एकत्र येतात. भारतात ही जयंती साजरी करण्याची सुरुवात ही भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. त्यांनी पहिल्यांदा दिल्ली येथे गौतम बुद्धांच्या जीवन कार्यावर विचार मांडले आणि त्या दिवसापासून आजपर्यंत ही बुद्ध पौर्णिमा साजरी करण्याची प्रथा पडली आहे. भारतात गौतम बुद्धाच्या अस्थी या दिवशी दर्शनासाठी बाहेर काढल्या जातात. त्यांच्या दर्शनासाठी अलोट अशी गर्दी लोटलेली असते. त्या अस्थींचे दर्शन घेऊन लोक त्या ठिकाणी प्रार्थना करतात. गौतम बुद्धांशी निगडीत अशा क्षेत्रांना भेट दिली जाते. लुंबिनी, सारनाथ, गया, कुशीनगर, दीक्षाभूमी अशा पवित्र स्थळांनाही या दिवशी भेट दिली जाते.
बौद्ध धर्माशी महत्त्वपूर्ण सूत्रे, त्रिपिटिके यांचे वाचन केले जाते. याच दिवशी उपवास करण्याची देखील पद्धत आहे. बौद्ध घरांमध्ये दिवे प्रज्वलित केले जातात. घर फुलांनी सजवले जाते. या दिवशी बोधिवृक्षाची पूजा केली जाते. पक्ष्यांना पिंजऱ्यातून काढून त्यांना मोकळे केले जाते. या दिवशी मांसाहार वर्ज्य असतो. गरिबांना भोजन आणि वस्तूंचे दान केले जाते. बुद्ध मंदिरामध्ये जाऊन अगरबत्त्या लावल्या जातात आणि मूर्तींवर फळ आणि फुलं चढवली जातात. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी दानाचेही महत्त्व आहे. तर बुद्ध पौर्णिमेला काय दान करावे? बौद्ध धर्म हा मानवतेचा उपदेश करणारा आणि सर्व सजीवांसाठी करुणा, नम्रता आणि आदर शिकवणारा धर्म आहे. दान हा करुणा दाखवण्याचा एक मार्ग आहे. बुद्ध पौर्णिमेला अनेक मंदिरे देणगी देतात. तसेच या दिवशी अन्नदानही केले जाते. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये बुद्ध पौर्णिमेची माहिती बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.